जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक. दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कुसुम साळवे, गोवर्धन गोवर्धन साळवे ज्येष्ठ नागरिक यांनी पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, पुणे पोलीस आयुक्त आमितेश कुमार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आत्मदहन करण्याची परवानगी मागितली आहे. साळवे कुटुंबाची अशी तक्रार आहे की गेली आठ दहा वर्षापासून त्यांचा पुतण्या व त्यांची पत्नी यांच्याकडून आम्हाला खूप छळ होत आहे. आमचे स्वतःचे घर बळकवण्याच्या त्यांचा डाव आहे. त्यामुळे आमच्यावर वारंवार जीवघेणे हल्ले करत आहेत. आमच्या जीवितास त्यांच्याकडून धोका निर्माण झाला आहे. वारंवार संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही तक्रारी अर्ज दिला आहे, परंतु पोलिसांनी कुठलीही त्यांच्यावर कारवाई केली नाही, असा साळवे कुटुंबियांनी आरोप केला आहे. दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ आत्मदहनाची परवानगी द्या म्हणून आंदोलन करणार असल्याचा इशारा साळवे कुटुंबियांनी दिला आहे. आम्ही अत्याचार सहन करून कंटाळलो आहोत. आमचे राहते घर पोलिसांच्या नाव नावे करतो, आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून मृत्यूची परवानगी द्या, असे तक्रारी अर्जात नमूद केले आहे. कुटुंबातील काही सदस्य, काही नातेवाईक त्यांना त्रास देतात आहे, मारहाण करतात आहे, शिवीगाळी करतात आहे, वेळोवेळी मारहाण झालेली आहे, विनयभंग झालेला आहे. त्यांच्यावर कुठलीही कारवाई पोलिसांनी केलेली नाही, त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. म्हणून त्यांनी जीवन मरणाची परवानगी मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. तर आज आपल्यासमोर हे साळवे कुटुंब पुणे जिल्हाधिकारी कार्यालय इथं आहे आलेले आहेत. तर तीस तारखेपासून ते उपोषणाला इथं बसणार आहेत व त्यांनी जीवन मरणाची एक याचना केलेली आहे. तर आपण थेट त्यांची संवाद साधूया. साळवे कुटुंब या अलीकडे.
जय भीम साहेब.
हा, जय भीम.
गो माझं नाव गोवर्धन ना गोवर्धन नारायण साळवे.
हा, या. हा, सोडा.
हां, मी एकोणीसशे एकाहत्तरपासून एकशे एकोणतीस दत्तवाडी, पुणे नंबर तीस इथं राहतो.
बर, हो,
तरी माझ्या शेजारी रिटायर पोलीस विलास निवृत्ती साळवे हे राहतात.
बर बर, हो,
त्याचे मुलं दोन, सून, हे सर्व त्यांचे कुटुंब आमच्या शेजारी राहतात.
बर बर
तर त्यांच्यापासून आम्हाला जो धोका आहे, त्रास आहे, ते आम्हाला म्हणतात ही आमची सगळी जागा आहे, तुम्ही इथं राहायचं नाही, तुम्ही हा स्वतःची जागा आहे.
बर. ही जागा तुमची स्वतःची आहे का? बर, हां.
तरी ते आम्हाला हे म्हणतात ही सगळी जागा माझी आहे, तुम्ही इथं राहायचं नाही, नाहीतर तुम्ही नाही घर सोडून गेले तर तुम्हाला आम्ही ठार मारू. ते नेहमी आम्हाला धमक्या देतात.
संडासला बाथरूमला चालले तरी मध्ये उभा राहतात व आम्हाला भयंकर त्रास देतात. ते म्हणतात तुम्हाला ठारच मारू, इथं आमच्या दारापासून जायचं नाही, काय नाही. माझ्या नातवाला, माझ्या मंडळीला, सर्व कुटुंबाला ह्यांनी धमक्या देतात. तरी आम्हाला ह्यांच्यापासून कायमचा धोका आहे, तरी आम्हाला न्याय भेटावा ही आमची इच्छा आहे.
हा, मग तुम्ही पोलिसांना तक्रार केली का नाही?
आम्ही वारंवार पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केल्या तरी आमची कुणी दखल घेत नाही.
बर. कुठलं सहकारनगर?
खूप सहकारनगर पोलीस स्टेशनला, दत्तवाडी पोलीस चौकीला,
दत्तवाडी. एक मिनिट. हां, दत्तवाडी
दत्तवाडी
Police station.
Police station Parvati Paytha इथं आम्ही इथं आम्ही तक्रारी केलेल्या आहे.
police station Parvati पायथा. हां, इथं आपण कंप्लीट केलेली आहे. हां, बरं, आता यांच्या हाताला लागलेलं, यांना काय मारहाण झाली का काय झाले नेमकं?
मी आम्ही घरात नसताना, माझा मुलगा कामाला जात असत कामाला गेलेला असताना घरात कोणच नव्हतं, फक्त माझी मुलगी, मंडळी, सून घरात होते.
बर, गेला होता. बर बर. हो हो
तरी ते नवरा बायको घरीच होते.
हो.
विनोद विनोद साळवी आणि
हां, दोन मिनिट.
विनोद साळवी आणि प्रिया साळवी हे नवरा बायको घरीच होते.
हां, अच्छा. हो.
त्यांनी आम्ही आम आम्ही घरात नसताना त्या दोघांनी माझ्या कुटुंबाला हाणमार केलेले आहे. तरी तुम्हाला मारूनच टाकतो असं धमक्या देऊन सतत आम्हाला वारंवार धमक्या देतात.
किती वर्षापासून चालू आहे हा तुमची तक्रार वाद?
हे दोन हजार आठपासून दोन हजार आठपासून ह्यांचा त्रास आम्हाला चालू आहे.
दोन हजार आठपासून चालू आहे. हां,
आम्हाला आत आत्महत्या करायची पाळी आलेली आहे, तरी आम्ही ही टोकाचं पाऊल उचललेलं आहे.
बर.
तरी आम्हाला ह्याचा न्याय भेटावा.
आता तुम्ही हां तर तुम्ही आता हे पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे तुम्ही मागणी केलेली आहे की आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्ही आम्हाला मरण्याची परवानगी द्या, अशी तुम्ही मागणी केलेली आहे.
हां हां मागणी केलेली आहे, कारण आम्ही ह्या त्रासाला कंटाळलेलो आहे.
अच्छा, काय कंटाळलं आहे. हां,
तरी आम्ही हे वकिलाच्या सल्ल्याने हे आम्ही हे केलेलं आहे, पवित्र उचललेलं आहे.
पावित्र्य उचललं आहे. बरं
वकिलाचा सल्ला घेऊनच आम्ही पवित्र.
बरं, ओके ओके. हां, या, नाव सांगा.
साळवे, कुसुम गोवर्धन साळवे, दत्तवाडी पोलीस, तिथं मी राहते.
बरं, हां, दत्तवाडी. बरं, आवाज जरा मोठा काढा.
आवाज मोठा आहे.
कशामुळे तुम्हाला मारहाण झाली? कुणी मारहाण केली?
अं, विनोद
साळवी.
विनोद साळवीनं,
बरं, विनोद साळवी. अजून?
अजून प्रिया साळवी.
प्रिया साळवी. ते नवरा बायको आहेत काय?
हा, नवरा बायको आहे.
बरं, कशासाठी मारहाण केली, काय त्यांचं म्हणणं आहे?
निष्कारण, काहीच कारण नसताना वारंवार.
बरं, कारण नसतं मग ते म्हणतात ना जागा पाहिजे, घर पाहिजे, कारण कसं नाही?
नाही नाही, ते काय म्हणतात, इथं राहायला राहायला नाही पाहिजे, ही आमची जागा आहे, ही मालकीण आहे.
हां, बर बर
वारंवार धमक्या देत्यात, बोळातनं जाताना घाणघाण शिव्या देते.
बर.
एकच रस्ता आहे सगळ्याला, बाथरूमला बी जायला एकच रस्ता आहे.
अच्छा, बर
तिकडं पण अडवायचं, बाहेर चाललं तिकडं अडवायचं, शिवीगाळ करायची.
बर बर.
मी मालकीण आहे. कुठं मी दुकानाला गेली.
बरं, त्याची कसं काय मारहाण झाली? कधी झाली मारहाण? काय तारीख?
बारा बारा तारीख गुरुवारी.
बारा तारखेला. बर, कशाहून का काय मारलं? कुणी कुणी मारलं?
विनोद सा साळवीनं आला घरात आणि घाणघाण शिव्या देत घरात येऊन आम्हाला एकदम छातीवर असा हात देऊन ढकलून देऊन बुटासहित लात मारली.
बर. बर. अरे बा बर.
परत खाली मी पडली.
हो.
परत खाली पडल्यावर मग परत परत गेला, काहीतरी आणलं, असं हातात काहीतरी आणलं, माझ्या हाताला लागलं आणि परत मग परत गेला आणि काठी आणली.
का ते आणले? बर. बर.
मला काय उठताच येईना लवकर.
उठतं.
एकतर मी वयस्कर, एक तर मणक्याचा त्रास आहे मला, त्याच्यामुळं मला लवकर उठता येईना.
बर. हो. बरोबर. हं.
मग मुलगी माझी मध्ये आली, तिला पण तसंच केलं.
बर.
मा हा मुलीला मारलं, माझ्या सुनेला पण एकदम तिच्या छाती ढकलून दिलं छातीवर हात टाकून.
मारलं, मुलीलाही मारलं. ढकलून दिलं तिला. बर.
बा एक वीस दिवसच झालं ते डिलिव्हरी होऊन, तिचं शिजर झालेलं आहे.
अच्छा. बर. हो.
मग कुठपर्यंत सहन करायचं हे आम्ही?
मग तुम्हाला पोलिसाला तक्रार नाही केली का?
दोन केली, पोलिसाला तक्रार केली, अजून केली नाही.
पोलिसात केली का? मग अजून कारवाई झाली का नाही?
आम्ही पंचनामा करायला येतो येतो, आज दहा दिवस झालं अजून आलेले नाही, काहीच नाही.
हां. पंचनामा नाही, कारवाई नाही, काय नाही.
उलट आम्हालाच फोन येतात त्यांचे, कालपासून फोन या लागल्यात, पोलीस चौकीला या.
बर. बर. काय मिटून घ्या म्हणतात काय?
काय माहिती नाही.
हां, बर. मग तुमचं म्हणणं काय आता? तुम्ही तर आत्मदहनाचा इशारा दिला किंवा पोलिसांनी आम्हाला न्याय द्यावा नाही तर आम्हाला मरण्याची परवानगी द्यावी, असं म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे ते
बर, काय म्हणणं आहे?
आम्हाला न्याय न्याय तरी द्यायला पाहिजे, नाहीतर आम्हाला मरण्याचं आम्हाला परवानगी तरी द्यायला पाहिजे.
न्याय मिळायला पाहिजे. हां, परवानगी द्या. म्हणजे पोलीस आयुक्त, प- जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री यांच्याकडे, गृहमंत्र्याकडे केली का?
सगळ्यांकडे केली.
सगळ्याकडे केली.
हो,
बर, मग तुमचा विश्वास आहे का? तुम्हाला वाटतं का न्याय मिळेल म्हणून?
मला विश्वास आहे त्यांच्यावर, न्याय देतील
बर. हां, वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी ते न्याय देतील.
देतील, त्यांच्यावर विश्वास आहे माझा.
बर. बर.
कारण की मी असं आम्ही कुणाला अजून त्या एवढे पन्नास साठ वर्ष झालं त्या दत्तवाडीत राहतो, कोणाशी कोणाच्या चाळीत वादविवाद नाही, कोणाशी भांडण नाही, काहीच नाही.
हं. तरी तक्रार नाही, कोणाचे वादविवाद नाही. बर.
हेच दोन हजार आठ पासून मागं लागलेले आहेत.
बर.
रस्त्यानं चालली तरी अडवणार, शिव्या घाण घाण देणार, प्रिया साळवी.
हं. बर.
परत दुकानात रात्री दहा साडे दहा वाजता येणार माझ्या पाठीमागं, तिथं मला थोबाडी दोन चार बाऱ्या मारलं, घरात येऊन मारलं.
हं. बर.
ते दरवाजाला असा हात लावतो आणि तिला घरात पाठवतो.
हां.
विनोद साळवी घरात पाठवतो तिला, आणि तिनं प्रिया साळवी घरात आली की दरवाजाला हात लावतो आणि मला काय बाहेर निघताच येत नाही.
हां. हं.
मग मारून हाणून बाहेर येते. मग मला काय उठता येत नाही ना बसता येत नाही. एकतर मणक्याचा त्रास आहे.
त्रास आहे. बर.
आता इथं टाके माझ्या हाताला टाके पडल्यात, फ्रॅक्चर झालेला आहे, तरी पण त्यानंच मारलेला आहे.
हं. हो, त्यांनीच मारलेले.
विनोद साळवी, विनोद विलासनी साळवी.
विनोद साळवीने मारलं. साळे साळे.
हां, काय नाव सर तुमचं?
माझं नाव रवींद्र गोवर्धन साळवे.
बरं, मोठे.
मी दत्तवाड, आमच्या एकशे एकोणतीस दत्तवाडीमध्येच राहतो तिथं.
बरं, हो.
हां, जन्मल्यापासून आम्ही तिथंच आहे.
बरं, काय मॅटर आहे नेमकं?
हां, तर काय
हा विषय भांडणाचा विषय, आईला मारहाण केली, तुम्हाला काय त्रास आहे?
ॲक्च्युली हे कसं आहे की जेव्हा
एका हलू नको, वर खाली नको करू. हां,
हे सुरुवातीपासूनच झालेलं आहे. माझ्या आईला तीन चार वेळा मारहाण झालेली.
अच्छा, पोलीस स्टेशन.
ह्याची कंप्लेंट आम्ही दत्तवाडी पोलीस स्टेशनला दिलेली आहे.
अच्छा,
खालच्या पण दिलेली आहे आणि स इथल्या लक्ष्मीनगरच्या पोलीस चौकीला पण दिलेली.
सहकार लक्ष्मीनगरला. बरं, कारवाई झाली का नाही?
पण कारवाई म्हणजे जशी पाहिजे तशी झालेली नाही आहे त्यांच्यावर.
अच्छा, म्हणजे तुमचं समाधान झालेलं नाही.
हां, समाधान झालेलं नाही आहे तसं की ह्यांच्यावर जे कडक शासन व्हायला पाहिजे ते कडक शासन अजूनपर्यंत ह्यांच्यावर झालेलं नाही.
बरं बरं, ते झालं नाही.
ते कडक
बरं, काय कारण नेमकं असं का का होत नाही, काय कारण काय असं?
कारण असं आहे की त्यांना ती प्रियदर्शन जी आहे, ती प्रिया साळवी, ती म्हणते की ही सगळी जागा माझ्या सासऱ्याची आहे, म्हणजे विलास साळवीची आहे आणि आम्ही या जागेत त्या तो तिचा सासरा आहे आणि पोलीसमध्ये कार्यरत होता, आता रिटायर झालेला आहे तो.
ते पोलीस. हां हां, बरं बरं. ते तो कोण आहे विलास साळवे, ते कोण आहेत? पोलीस आहे. हां, बरं,
आणि ते पण बोललेलं आहे की विलास साळवी पण बोललेलं आहे की आमची लांब लांबपर्यंत ओळख आहे आणि को कोण येतं इथं आमचं वाकडं करायला तेच बघतो म्हणून.
हो, हं. अच्छा,
आणि त्याच्या सुनेला त्यांनी पूर्णपणे असं म्हणजे परवानगी दिलेली आहे की तू यांना बिंदास हे कर म्हणून, छळ कर यांचा.
मारहाण. बरं, हां,
त्यामुळं आता ते त्यांचं वारंवार ते वाढतच चाललेलं आहे. आता हे परवाच्या दिवशी माझ्या आईला जेवढी मारहाण झालेली आहे आता ते काही सहन होई नाही.
आईला मारहाण केलं. हो,
तर पोलिसांना ते आम्ही तक्रार दिलेली, पण पोलिसांनी जशी कारवाई पाहिजे तशी त्याच्यावर केलेली नाही आहे.
बरं बरं,
त्यामुळं आता आम्हाला एकतर आयुक्त साहेबांकडे आम्ही जी मागणी केलेली आहे की बाबा आम्हाला आता आत्मदहनाची परवानगी तुम्ही द्यावी म्हणून, कारण हे ह्यांचं पण सहन होईना आणि वारंवार त्या पोलीस चौकीत
मागणी केली. हां हां, बरं, ते काय म्हणतो, काय करतो काय? हां, दोन मिनिट बंद करा, थांब, दोन मिनिट, हलवू नको.
बोल.
द्या. हां, तर ज्या दिवशी मारहाण झाली आईला, हां
हां, ज्या दिवशी मारहाण झाली त्या दिवशी त्यांनी जी तक्रार हा पोलीस स्टेशनला घेतली तक्रार, पण जशी पाहिजे तशी घेतली नाही.
हां, पोलीस स्टेशनला गेले. बरं,
दुसऱ्या दिवशी मग जेव्हा वरती लक्ष्मीनगर पोलीस चौकीला गेलो तेव्हा तिथं त्यांनी पी आय साहेबांसमोर ते बसले होते.
हं. बरं बरं, कोण बसलं होतं?
तर ते विलास साळवी विलास साळवी, प्रियदर्शनी, परत विनोद साळवी आणि त्याची आई आशा साळवी हे होते.
हां, अच्छा,
आणि इकडून माझे आई वडील आणि बहीण गेलते तिथं.
बरं. आई, बहीण. बरं, हो
तर त्याच्या पोराचं म्हणणं असं आहे की ह्याच्या आईला मी मारलंय.
हो, साहेबांसमोर म्हणला.
पोलीस त्या साहेबांसमोर साहेबांसमोर म्हणतोय की मी ह्याच्या आईला एवढं मारलंय तरी हा मला अजून तीन दिवस झालं का मला बोलायला आला नाही की का मारलंय म्हणून.
हां, हलवू नको, हलवू नको. हो,
म्हणजे आता एवढी यांची दहशत निर्माण व्हायला लागली आमच्यावरती.
हं.
म्हणजे आता आम्ही नक्की न्याय कुणाला मागावा असं चाललेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं आम्ही आयुक्त साहेबांना आणि हा जिल्हाधिकारी वगैरे जिथं जिथं आहे आम्हाला शक्य जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना
जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, गृहमंत्री. हा, हं.
अर्ज केलेले.
अर्ज केले, निवेदन केले, तक्रार दाखल केलेली आहे.
हा, त्या आणि आम्हाला पूर्णपणे हाय अ, हे न्याय मिळवून देण्याबाबत आम्हाला एक हा.
न्याय मिळावा. हां, सहकार्य करावं.
रवींद्र साळवे.
हां, मोठ्याने बोला.
अ, माझं नाव सुषमा रवींद्र साळवे.
हो.
मी रवींद्र साळवे यांची पत्नी मी.
पत्नी, हां, बरं.
आणि मी माझं हे वीस दिवसाचंच बाळ आहे.
बरं.
तर तेवढ्या त्या त्या दिवशी त्यांनी य- अचानक तिथून आला, बाहेर बाहेरून आला त्यांनी, विनो विनोद साळवे.
बरं. कोण? अच्छा.
विनोद साळवेने बाहेरून घाण शिव्या दिल्या.
बरं.
घाण शिव्या द्यायला सुरुवात केली त्याने.
विनोद साळवे.
आमच्या तिघींवर डायरेक्ट मारहाण मारायला सुरुवात केली.
विनोद साळवे सांगितलं, विनोद साळवे सांगितलं.
अच्छा.
विनोद साळवी.
तर त्यांनी पहिलं त्यांनी मला तेव्हा छातीवर असा हात टाकला
हां, विनोद साळवे.
बरं.
आणि नंतर लात दिली. लात देण्यात लात दिली, पण मी तरी थोडीशी
बरं.
एक
हात मी माझं हुकली.
बरं.
टॉप.
ते त्यांनी माझ्या हात छातीवरती हात टाक हात असा मारला, तर ते त्यांनी वर लात दिली, पण ती लात मी हुकवली.
लागलं. मारलं.
दुसरी लात मारायला लागली तेव्हा माझी नणंदमध्ये आली, तर तिला तिच्या त्या छातीवरती हात टाकला पुन्हा आणि तिला पाडलं माझ्या सासूच्या अंगावरती पाडलं.
अच्छा. बरं.
तर दोघींना पण काय उठता येईना आणि तिथून घाण घाण शिव्या द्यायला लागला.
अंगावर, हां. बरं.
डायरेक्ट त्यांनी लाकडी घेऊनच हाणायला लागला.
हां, काठीने मारहाण केली.
शेवटी काठीने मारहाण केली. म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा आम्हाला कुठलाही आतापर्यंत पोलिसांनी कुठलं सहकार्य केलं नाही.
हां, मग कंप्लेंट नाही दिली, कंप्लेंट केली का तुम्ही?
कंप्लेंट देऊन सुद्धा काही सहकार्य केलं नाही.
अजून झालेलं नाही.
हा, म्हणून आम्ही हे पाऊल उचलले.
हां, मग आता तुम्ही हां, आता तुम्ही पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केलेली आहे तुम्ही किंवा आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्हाला परवानगी द्या.
त्याच्यामुळे सर्वांना आम्ही पाठवले. त्या बाबतीत मागणी केली की आम्हाला आत्मदहनाचं तरी परवानगी द्यावी, त्याशिवाय आम्हाला
म्हणजे म्हणजे हे कुटुंब खूपच त्रासलेलं आहे आणि आणि या आठ दहा वर्षापासून त्याच्या मग असं त्रास आहे, म्हणून त्यांनी हा पावित्र्य उचललेला आहे.
त्रास. आणि शिवाय बाथरूमला गेलं कुठ त्या त्याच दिवशी मी बाथरूमला जात होते तेव्हा त्यांनी दोघं माया मागचा दरवाजा आहे, मागच्या दरवाजाने दोघं दरवाजा खुल्ला ठेवून मला रागाने बघत होते दोघं पण.
हो. हां. अच्छा.
तो पुढं होता आणि ती मागं होती आणि ते ती व्हिडिओ काढत होती की मी बघते म्हणजे त्याच्याकडे याचा अर्थ.
हं.
आणि तिचा तिचं माझ्या नवऱ्यावरती पूर्णपणे पूर्णपणे डोळा आहे.
हं.
ती माझ्या नवऱ्यावरती म्हणते, हा म्हणते मी तुला तुझ्या नवऱ्याला तर सोडणार नाही, कसंही करून त्याला बरोबर आतमध्ये टाकणार, विनयभंगाचा आरोप आरोपाखाली टाकणार म्हणजे टाकणार.
अच्छा, म्हणजे खोट्या कंप्लेंट वगैरे आहे. हं. हं.
म्हणजे पूर्ण तिचा खूप दिवसापासून तिचा माझ्या नवऱ्यावरती हेच. त्याच्यामुळे तर न्याय मिळावा तेवढंच आम्हाला हे आहे.
बरं. बरं.
साळवे, मी आई वडिलांकडेच राहते.
हां. अच्छा.
हां. तर अ, बारा तारखेला अ, मी बा माझ्या बँकेचं काम करून घरी आले.
बरं. मोठ्याने
आले आणि ती प्रिया साळवी बाहेरच होते.
मोठ्याने बोलायचं. हां.
प्रिया साळवे बाहेरच होती, कपडे वाळत घालत होती.
बरं. अच्छा.
आणि मी आले, घरात येऊन बसले, तर ही रागाने आली, तिच्या इथल्या सगळ्या चपल्या ढीग लावला दाराच्या इथं.
हो.
हां. आणि मोबाईल घेतला, मोबाईलवर घाण घाण शिव्या देत बाहेर गेली.
बरं.
हां. आणि परत आली, आमच्या कॅमेराचा फोटो काढला, व्हिडिओ.
अच्छा. व्हिडिओ काढ.
आणि परत आम्ही घरातच बसलो होतो सगळे, तर आमची पण व्हिडिओ शूट केली तिने.
हो. बरं.
मग अ, गेली ती बाहेर शिव्या देत देत.
हो. हो.
आणि नंतरून वडील पास आणण्यासाठी स्वारगेटला चालले होते, ते गेले बाहेर. ती रस्त्यात गाडीवर बसली होती रस्त्यावर आणि वडिलांना अडवलं.
हं. बरं.
म्हाताऱ्या थेरड्या इथं थांबायचं नाही म्हणून असं घाणघाण बोलायला लागली, शिव्या द्यायला लागली.
अच्छा. बरं.
आम्हाला आवाज यायला लागला.
हं.
म्हटलं चल ग, आईला म्हटलं चल काय झाले ते बघू.
बरं.
तर ही अं, ह्यांना घाणघाण बोलायला लागली. मग ती आम्ही अं, असंच नाही इथं राहिलो, आम्ही पूर्ण खर्च केला ह्या जागेवर, आ आमचा हक्क आहे इथं, आम्ही असंच नाही आलो.
हं. बरं. हां, मग काय मारहाण करण्यात का? हां, मग काय?
हां, तर मग अ, मी ते शूट करत होते माझ्या मोबाईलमध्ये.
बरं. हो.
मग अ, आईने पाठवलं वडिलांना, तुमचं काम करून या म्हणजे पासाचं, तुम्ही जावा.
हां. जा तुम्ही.
वडील गेले, आम्ही दोघी अ, घ घरात येत होतो.
हो.
आई पुढं मी मागे. ती माझ्या मागून पळत आली आणि माझ्या डोक्यात असं मारलं, केस धरून मला रस्त्यावर ओरपटत नेलं.
हं. केस धरले. बरं.
मग आमच्या दोघींच्या झटापटी झाली. मी पण तिची केस पकडली, तिने पण माझी पकडली आणि ती मला घेऊन कुंडीवर पडली.
झाले. हो. बरं.
समोरच्या घ आहेत ना त्यांच्या, हां, ती पडली.
हो, कुंड्यावर. हां.
मग ती काय माझी केस सोडेना, मी पण सोडेना. मग शेजारचे पाजारचे आले, सोडवासोडवी केली.
बरं. लोकं आले त्यांनी बरं. बरं.
आणि मग नंतरून आम्ही घरात गेलो तर तो विनोद सा- तिने घाण घाण शिव्या देऊन परत त्याच्या तिच्या नवऱ्याला विनोद साळवी ह्याला बोलून घेतलं.
हं. बरं.
मग तो आला, तो पण शिव्या देत आला.
बरं.
म्हटलं एकेकांचा मुडदा पाडतो म्हटलं.
हां.
आणि मग अ, माझ्या आईला असं छातीवर हात टाकला, पोटात बूट होते त्याच्या पायात, हा पोटात लात मारली आणि हातात पण काहीतरी होतं, त्याने हातावर आईला ते मारलेलं आहे.
बरं. पायात. हां. लात मारलं.
हा जखम, हा फ्रॅक्चर झालं, ती पडली.
आणि ते फ्रॅक्चर झालं असेल. हां.
आणि मग मी पुढे गेले तर त्यांनी मला पण छातीवर हात टाकला आणि म- लात मारली, पडले.
हां. लाथ मार. हां.
परत मग भावजाईला पोटात लात मारली.
मारलं का?
दुसऱ्यांदा लात बसावी म्हणून मी परत मध्ये गेले.
बरं.
असं त्यांनी मारहाण केली, विनयभंग पण केलेला आहे.
हं. केलेलं आहे. बरं.
हा दिली.
मग याची तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला दिलेली का? दिलेली का?
पोलिसा पोलीस आम्हाला सहकार्य करतच नाही.
बरं. म्हणजे स्थानिक हां, स्थानिक पोलीस तुम्हाला मदत करत नाहीत, सहकार्य करत नाही.
दरवेळेस आम्ही हा हो, दोन हजार आठ पासून ह्यांचा आम्ही आप म्हणजे मारहाण सहन करतो, अ, धमक्या सहन करतो.
सहन त्रास सहन
आम्हाला इथं जगून जगणं मुश्किल केलं त्यांनी ह्या आमच्या घरात.
मुश्किल केलेलं आहे. बरोबर.
राहूच नका म्हणता, तुम्ही निघून जावा, ह्या आमची जागा आहे.
अच्छा.
ती प्रिया साळवी, विनोद साळवी, तो विलास साळवी, हा धमक्या देतच नुसते.
अच्छा. अच्छा.
माझ्या वडिलांना तर म्हणतात तुला तर तो विलास साळवी अं, माझ्या वडिलांना म्हणतो तुला ह्याच जागेत जिवंत गाडून टाकतो.
हं.
आणि तो विनोद साळवी माझ्या आई वडिलांना धमकी देतो की तुझ्या अ, पोराचं रक्त काढतो, मारून टाकतो, नातवाला मारून टाकतो.
हं.
हा सारख्या धमक्यावर धमक्या.
सारख्या धमक्या देतात. हां.
मग आता तुम्ही हे हा जो पावित्र्य उचलला आहे यांनी तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का?
मिळेल मिळेल म्हणून तर आम्ही आयुक्तांकडे परवानगी मागण्याची विनंती करतो की आम्हाला आत्मदहनास परवानगी द्यावी.
हां, म्हणजे पोलीस आयुक्त हा न्याय द्या
तीस तारखेला आमचं आत्मदहनाचं म्हणजे उपोषणाचं आहे, आम्ही तिथं ते करणार.
अन्यथा हां हां करणार,
म्हणून आम्ही परवानगी हात जोडून आम्ही त्यांना विनंती करतो की आम्हाला आत्मदहनास परवानगी द्यावी, आम्हाला यांच्यापासून सुटका द्यावी.
कारवाई करा. हां, जीवाला धोका आहे, जीवाला धोका.
न्याय नसेल देत तर तुम्ही सुटका द्या आम्हाला.
हो, तर आपण अ, पाहत राहा मित्रांनो बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा.